अलकादेश. जय गुरु गोरखनाथ. मित्रांनो, आज सर्व शिष्य सर्व साधकासाठी एक गुप्त रहस्य, एक गुप्त ज्ञान मी तुमच्यासमोर मांडत आहे की जे बाबा गुरु गोरखनाथांच्या कृपेनं मला प्राप्त होते. जो आदेश येतो मी तोच आदेश तुमच्यासमोर मांडत असतो. कारण चाडून वाढून आणि जगिक ग्रंथी बोलणं, गुरु बोली मला येत नाही. जे शक्तिकृपेने मिळतं, जे त्यांच्या कृपे आशीर्वादाने मिळतं, मी तेच तुमच्यासमोर मांडतो. ज्ञान तर माझ्याकडं बाहेरच्याही भरपूर आहे. मी भरपूर भरपूर साधू संत गुरु महाराजांना भेटलेलो आहे, त्यांच्याशी वेळ दिलेला आहे. पण मित्रांनो, त्या ज्ञानात आणि शक्तिरूपी मिळणाऱ्या ज्ञानात खूप फरक आहे. शक्तिरूपी ज्ञान हे संयम शिकवते, हे माणसाला शांत बनवते. संयमाने शांतपणे ते व्यक्तीकडून Sadhna करून घेते, आत्मिकता आत्मज्ञान प्रकट करून देते की जेणेकरून व्यक्तीकडून न्यायनीती धर्मकर्माचे पालन होते. जगी गुरु ह्या गोष्टी शिकवत नाही, जगी गुरु ह्या गोष्टी देत नाही. जगी गुरुकडं मंत्र आहेत, तंत्र आहेत, यंत्र आहेत, उपाय आहेत, विधान आहेत. मित्रांनो, ज्यावेळेस तुमच्यावरती शक्ती येते, एखाद्या शक्तीचा संचार येतो, कृपा होते, त्यावेळेस तुमच्याकडून अशा गोष्टी चुकीच्या होतात आणि तुम्हाला गुरुदोष लागतो. प्लस तुमच्याकडून अजून एक चुकी होते, चुकीचा गुरु केल्याने, चुकीच्या व्यक्तीकडून गेनमाळ किंवा गुरुदीक्षा घेतल्याने गुरुदोष तर तुम्हाला लागणारच आहे, पण शक्ती दोषही तुम्हाला लागतो. तुमच्यावर येणारी शक्ती कोण आहे, तिची कार्यक्षमता काय आहे, ती ज्यावेळेस शरीरावरती येते, बोलते, बोलणं सत्य होते असत्य होते, वाणी शुद्ध आहे नाही, शक्तीचा येण्याचा वेग, गती, येण्या जाण्याचे मार्ग, हे सर्व गोष्टी गरजेच्या आहेत. शक्ती आल्यानंतर तुमचे स्वतःवरती भान राहते नाही राहते, गेल्यानंतर शरीर थंड असते, उष्ण असते, शरीरात कुठली पीडा बाधा होत असते, शरीरावरती कुठला त्रास राहत असतो की नाही, हे सगळं बघणं आहे. गुरु हा जरी महत्त्वाचा असला, गुरु याच्याकडे जरी ज्ञान असेल, सिद्धी असेल, विद्या असेल, पण गुरुच्या सिद्धिविद्याने तुमचा फायदा किंवा तुमच्या <clears throat> शक्तीची कृपा तुम्हाला मिळवून देण्यासाठी मदत होते की नाही, हे खूप महत्त्वाचे आहे. मित्रांनो, देवाची कृपा झाल्यानंतर उतारा, विधान, उपाय, ह्या गोष्टी का? जर तुमची शक्ती तुम्हाला उतारा विधान उपाय देत असेल तर तुम्हाला सामर्थ्यवान गुरुची गरज आहे का? कारण तुमची शक्ती मुळात उतारा विधानाने चालणारी आहे. तिच्याकडं स्वतःचं सामर्थ्य आहे, पण ती तुम्हाला देऊ शकत नाही किंवा तुमच्या शक्तीकडं ते सामर्थ्यच नाही. तुमच्यावर येणारी शक्ती उतारा विधानाची आहे, म्हणजे कुठल्या तरी उच्चकोटीच्या शक्तीची ती चेलाचा पटा आहे. यक्षिणी असेल, यक्ष असेल, कुठलेही असो, हे चेलेचा पटेच असतात की ज्यांच्याकडे दैवकृपेचं सामर्थ्य नसतं, पूर्ण दैवकृपा नसते, म्हणून ते तुमच्यावरती देवीचा देवाचा गजर करून अंगावरती येत असतात. तर मित्रांनो, पूर्ण गुरु पाहिजे. ज्यावेळेस तुमची शक्ती जर तुम्हाला उतारा विधान देत असेल आणि त्या उपाय विधानानं तुमचे कार्य चालवण्यासाठी तुम्ही किंवा शक्ती तुम्हाला मार्गदर्शन करीत असेल <clears throat> तर तुम्ही उतारा विधानाचा गुरु करून तुमचे जीवनाचे सार्थक होणार नाही. त्यासाठी तुम्हाला जो व्यक्ती कोणत्याही उतारा विधानाला हात लावत नाही, कोणतेही दोरीगंडा लिंबू देत नाही, असा व्यक्ती जर तुम्हाला गुरु म्हणून जर मिळाला तरच तुमच्या जीवनाचे सार्थक होईल, तरच तुमचे जीवन पूर्णपणे सुखी होईल, तुम्हाला दैवकृपा प्राप्त होईल आणि दैवकृपेनं तुमची आत्मिकता जागृत होईल, आत्मज्ञान प्रगट होईल आणि सिद्धिकृपा प्राप्त होईल, अन्यथा होणार नाही. कोणत्या गुरुने कोणत्या <clears throat> गुरुकडून दीक्षा घेतल्याने तो ज्ञानी होतो, त्याला शक्तिकृपा मिळते, हे शक्य नाही. दीक्षा घेतल्यानंतरही त्याला काही काळ त्या गुरुचं <clears throat> किंवा त्या शक्तीची उपासना करावी लागेल, सेवा करावी लागेल, त्या शक्तीला प्रसन्न करून घ्यावं लागेल आणि ज्यावेळेस शक्ती त्या व्यक्तीवरती प्रसन्न होईल त्याच वेळेस तो त्या शक्तीचा अधिकारी मानला जाईल किंवा लायक समजला जाईल आणि मगच तो त्या धर्माची किंवा त्या शक्तीची, त्या पंथाची तो समोर दीक्षा देऊ शकतो. दीक्षा देण्यासाठी पण त्याला शक्तीकडून गुरुकृपा प्राप्त करून घ्यावी लागेल. गुरुची गुरुकृपा काही कामाची नाही मित्रांनो. याच्यामध्ये पूर्ण जग आज भ्रमित आहे, पूर्ण जग फसत आहे. मी सांगतो हे सत्य आहे किंवा नाही हे तुम्हाला समजणारच नाही, पण तुम्हीच ज्या जगामध्ये जगता, ज्या गुरुपशी तुमचं जाणं येणं आहे, ह्या गोष्टी तुम्हीच तुमच्या शोधा, म्हणजे तुम्हालाही समजेल आणि तुमच्यामुळे इतरांचंही जीवन सेफ करण्याचा प्रयत्न करा, इतरांनाही मार्ग दाखवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही दिशाहीन होऊ नका. कदाचित हे बोलणं तुम्हाला समजणार नाही, पण समजून घेण्याचा प्रयत्न करा. ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओ 2-4 वेळेस बघून प्रत्येक शब्दावरती लक्ष देणार आणि स्वतःच्या जीवनात काय चाललेलं आहे हे बघणार, त्याच वेळेस तुम्हाला हे बोलणं समजेल, अन्यथा नाही.
गुरुकृपा, गुरु सामर्थ्य, गुरुचे वर्तन, गुरुची शक्ती आणि गुरुची <clears throat> सिद्धी विद्या हे जो गुरु न बोलता भरपूर कार्यक्षमता ठेवतो त्याच गुरुकडे आहे. जर तुम्हाला मंत्र तंत्र यंत्र ह्या गोष्टीनं सांगत असेल, शिकवित असेल तर मुळात तुम्ही आणि तुमचा गुरु दोघंही सारखेच आहात. त्याच्या शरीरावरती येणारी शक्ती पण त्याला आत्मिक ज्ञान देत नाही, त्याच्याकडे कोणती सिद्धी विद्या नाही आणि तुमची परिस्थिती तशीच आहे, तुमच्याकडेही कुठलंही काहीही नाही. जर गुरुचीच वाणी जर सिद्ध नसेल तर तुमचीही वाणी सिद्ध होणार नाही. नजर, <clears throat> दृष्टी, दिव्यदृष्टी ह्या खूप पलीकडच्या आहेत. त्यामुळे हे दिसणं वगैरे, तुम्हाला हे दिसतं, तुम्हाला ते दिसतं, ह्या याच्यावरती जाऊ नका. शक्तीने ती तुमच्यावरती एक कृपा केली म्हणजे तुमच्यावरती तंत्र निवारणाची कृपा करेल, तुम्ही जनकल्याणही करू शकता असं होणार नाही. करून बघा आणि भरपूर लोकांनी करून बघितलेला आहे. मीच एकटा ह्या गोष्टींच्या जाणीव ठेवतो असं नाही, तर पूर्ण जनसमुदायाला, पूर्ण तांत्रिक व्यक्तींना, पूर्ण पंथाच्या लोकांना ह्या सर्व गोष्टी माहीत आहेत. ह्या प्रत्येक गोष्ट प्रत्येकानं जाणलेली आहे. अलकादेश, जय गुरु गोरखनाथ.